Ankur, sowing seeds of hope.
तुम्ही अंकुर चॅनलवरच्या संत जनाबाईंच्या गोष्टी पाहिल्यात का? आज आपण जनाबाईंची भक्ती किती थोर होती याची गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे जनाबाईंच्या गोवऱ्या बोलू लागल्या. जनाबाई नामदेवांच्या घरी पडेल ते काम करीत असत. प्रत्येक काम करताना त्या विठ्ठलाचे नामस्मरण करीत. भांडी घासताना विठ्ठल विठ्ठल, केर काढताना विठ्ठल विठ्ठल, जात्यावर धान्य दळताना विठ्ठल विठ्ठल, अगदी शेणाच्या गोवऱ्या थापताना पण विठ्ठल विठ्ठल आणि विठ्ठल. त्यांना विठ्ठल सगळीकडेच दिसे. तो सतत आपल्या सोबतच आहे असे त्यांना वाटे. जनाबाईंनी तीनशेहून अधिक Abhang लिहिलेत बर का. साक्षात पांडुरंग म्हणे.
जने, तुझ्या अभंगातील एक एक शब्द म्हणजे अमृतच. हे शब्द जतन करून ठेवलेच पाहिजेत. जसे सच्चिदानंदाने ज्ञानदेवाचे, सोपानदेवाने निवृत्तीनाथाचे, ज्ञानदेवाने मुक्ताबाईंचे, अनंत भट्टाने चोखामेळाचे Abhang लिहिले, तसे तुझे कवित्व खुद्द मी लिहून घेईन. जने, तू मधुर काव्य रचून गात राहा, मी ते लिहून घेईन.
मग जनी भावपूर्ण Abhang गाई.
पाय जोडुनी विटेवरी, कर ठेवुनी कटीवरी, रूप सावळे सुंदर, कानी कुंडले मकराकार. गळा वैजयंती माळा, तो हा मदनाचा पुतळा, गरुड सन्मुख उभा, जनी म्हणे धन्य शोभा.
जनाबाईंचे Abhang प्रत्यक्ष पांडुरंग लिहून घेतात. पांडुरंग जनाबाईंच्या सगळ्या कामात मदत करतात अशी जनाबाईंची कीर्ती दूरदूरपर्यंत पसरली होती. ही कीर्ती संत कबीरांच्या कानावर आली. तुम्हाला माहिती आहे संत कबीर म्हणजे कोण? संत कबीर हे श्रीरामाचे मोठे भक्त आणि कवी पण. त्यांनी लिहिलेले दोहे प्रसिद्ध आहेत. ते काशीत राहत. जनाबाईंबद्दल कबीरांच्या मनात मोठा आदर निर्माण झाला होता. एकदा जनाबाईंना भेटण्यासाठी म्हणून ते पंढरपुरात नामदेवांच्या घरी आले. नामदेवांनी त्यांचे स्वागत केले.
कबीरदा, आपले पाय आमच्या घराला लागले, किती मोठे आमचे भाग्य. यावे.
नामदेवराया, तुम्हाला भेटून धन्य झालो मी. जनाबाई तुमच्या घरी राहतात ना? त्यांच्याबद्दल खूप काही ऐकले आहे मी. साक्षात पंढरीनाथांच्या सहवासात त्या सतत असतात म्हणे. अशा पवित्र व्यक्तीचे दर्शन मिळाले तर बरे होईल. कुठे आहेत जनाबाई?
जनाबाई आहेच तशी, पांडुरंगाची लाडकी. पण आत्ता जनाबाई घरी नाहीये. ती गेली असेल शेण्या गोळा करायला. तुम्ही आराम करा, मी बोलावून आणतो तिला.
नको नको, त्यांचे काम चालू राहू दे. मी पण येतो तुमच्यासोबत, त्यांना तिथेच भेटीन.
मग नामदेव आणि कबीर जनाबाई जिथे शेण्या गोळा करायला गेल्या होत्या तेथे जाऊ लागले. इकडे जनाबाईंनी शेण गोळा करून गोवऱ्या थापून ठेवल्या होत्या. त्यांना एकावर एक रचून त्या पोतं आणण्यासाठी गेल्या होत्या. तिथे शेजारीच अजून एक गोवऱ्यांचा छोटासा ढीग होता. सुशीला नावाच्या एका बाईच्या त्या गोवऱ्या होत्या. जनाबाई नाहीये हे पाहून त्या बाईने जनाबाईच्या काही गोवऱ्या आपल्या गोवऱ्यांच्या ढिगाऱ्यात टाकल्या. तेवढ्यात जनाबाई तिथे पोते घेऊन आल्या. आपल्या गोवऱ्या कमी झाल्या हे पाहून त्या सुशीलाबाईंना म्हणाल्या.
सुशे, माझ्या गौऱ्या कुठे आहेत ग?
मला काय माहिती, मी कशाला घेऊ? ह्या सगळ्या माझ्या गोवऱ्या आहेत.
जनाबाईंना लगेच कळले की आपल्या गोवऱ्या सुशीलाबाईंनीच घेतल्यात.
सुशे, तुला पण माहितीये की तुझ्या गौऱ्या कमी होत्या ते. तू आत्ता आत्ता सर थापायला आली होतीस. मी सकाळपासून हे काम करतीये. माझ्या गोवऱ्या मी एकीकडे एकत्र केल्या होत्या आणि तू तुझ्या दुसऱ्या बाजूस एकत्र केल्या होत्यास. मी नाहीये हे पाहून हळूच माझ्या गोवऱ्या तुझ्या गोवऱ्यांमध्ये टाकल्यास होय ग? आणि वर माझ्यावरच आवाज चढवून बोलतेस. दे माझ्या गोवऱ्या.
असा वाद सुरू असतानाच तिथे नामदेव आणि कबीर येऊन पोहोचले. नामदेव कबीरांना म्हणाले.
ही पहा आमची जनाबाई.
कबीरांनी पाहिले तर जनाबाई खूप चिडून चिडून एका बाईशी भांडत होत्या. कबीर म्हणाले.
नामदेवराया, हे काय सांगताय तुम्ही? या जनाबाई, संत माणसांना एवढा राग? चला जाऊया आपण घरी.
थांबा जरा कबीरदा, आलाच आहात तर जनाबाईंना नीटसे भेटूनच जा.
नामदेव काहीसे हसून बोलले. मग नामदेव कबीरांना घेऊन जनाबाईंजवळ गेले आणि म्हणाले.
जने, हे बघ कोण आलंय तुला भेटायला. काशीवरून कबीरदा आलेत खास तुला भेटायला.
या जनीला भेटायला? चोरटी कुठची? माझ्या गोवऱ्यांना स्वतःच्या गोवऱ्या म्हणते. मी थापल्यात त्या आणि म्हणते माझ्या आहेत.
सुशीले, चोर ती चोर वर शिरजोर. मला माझ्या गौऱ्या लगेच ओळखता येतील. अशी ऐकायची नाहीस तू.
असे म्हणून तिने शेजारी पडलेली काठीच उचलली. हे पाहून कबीरमध्ये पडले आणि म्हणाले.
जनाबाई, सुशीलाबाई, भांडू नका असे. जनाबाई, तुम्हाला तुमच्या गोऱ्या लगेच ओळखता येतील असं का म्हणला तुम्ही?
जने नाव लिहिलंय का तुझं गोवऱ्यांवर? उगाच फसवतेस.
सुशीले, माझ्या गोवऱ्यांवर माझं नाव नाही लिहिलंय.
पण कबीरदा, माझ्या गोवऱ्या विठ्ठलाचं नाव घेतात. प्रत्येक काम करताना प्रत्येक क्षणी मी माझ्या विठ्ठलाचे नामस्मरण करते. माझ्या हातच्या सगळ्या गोष्टींमधून विठ्ठल विठ्ठल असं ऐकू येईल. कबीरदा, तुम्हीच पहा, एक एक गोवरी हातात घ्या आणि कानाला लावा. ज्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ना माझा, त्या गोवऱ्या माझ्या, आणि ज्यातून येणार नाही त्या या सुशीलाबाईच्या. तुम्हीच ठरवा आता कबीरदा, कोण नक्की चोर येते.
मग कबीरांनी एक गौरी हातात घेतली आणि कानाला लावली आणि काय आश्चर्य, खरोखरच ती गौरी बोलू लागली. गौरीमधून जनीचा विठ्ठल विठ्ठल असा आवाज आला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा चमत्कार पाहून कबीर आश्चर्यचकित झाले.
जनाबाई, खरेच की यातून विठ्ठल विठ्ठल असे ऐकू येतंय.
त्यांनी मग दुसरी गौरी हातात घेतली आणि ती कानाला लावली.
विठ्ठल विठ्ठल
परत त्यांना विठ्ठल विठ्ठल असे ऐकू आले. त्यांनी पुढची गौरी घेतली, पण त्यातून काहीच ऐकू येईना. मग कबीरदा म्हणाले,
जनाबाई, यातून काहीच ऐकू नाही येतंय.
कबीरदा, ही गौरी मग सुशीलाबाईची आहे.
मग कबीरांनी ती गौरी दुसऱ्या बाजूस ठेवली. असे करत करत कबीरांनी सगळ्या गौऱ्या कानाला लावून पाहिल्या. विठ्ठल नामाचे बोल ज्यातून ऐकू आले त्यांना एकत्र ठेवले, तर ज्यातून काही ऐकू नाही आले त्या गौऱ्यांना एकत्र ठेवले. अखेरीस सगळ्या गौऱ्यांची परीक्षा घेऊन झाली. पाहतात तर काय, जनाबाईंच्याच गौऱ्यांचा ढीग मोठा होता आणि फार कमी गौऱ्या सुशीलाबाईंच्या होत्या. सुशीलाबाई खजील झाल्या. विठ्ठल नामाचे सामर्थ्य पाहून कबीरदा जनाबाईंच्या पाया पडू लागले आणि म्हणाले,
प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन घडले नाही मला, पण तुमच्यावर पांडुरंगाची मोठी कृपा आहे. तुमच्या भक्तीपुढे मी नतमस्तक झालो आहे. जनाबाई, तुमचे दर्शन झाले आणि मी धन्य पावलो.
कबीरदा, अहो हे काय करताय? तुमच्यापुढे मी कोण? तुम्ही मानानी आणि मनानी मोठे. आज माझ्यावर विठ्ठलाची जी कृपा आहे ना, ती केवळ नामदेवांमुळेच. नामदेवांची मी दासी आणि ते माझे गुरु. ते पांडुरंगाचे खूप लाडके आहेत, म्हणून माझ्याकडे विठ्ठलाचं लक्ष आहे इतकंच.
किती तो नम्रपणा! धन्य त्या संत जनाबाई आणि धन्य त्यांची विठ्ठल भक्ती. संत नामदेव आषाढ कृष्ण त्रयोदशीला पंढरपूरमधील विठ्ठल मंदिराच्या पायरीपाशी समाधीस्थ झाले आणि जनाबाई तेव्हाच साधारण शके बाराशे बहात्तर मध्ये त्याच दिवशी नामदेव पायरीच्या चिरेत विलीन झाल्या.
पण अजूनही जनाबाई त्यांच्या ओव्या आणि Abhang रूपाने आपल्यामध्ये वास करून आहेत.